नमस्कार मित्रांनो, मराठी तसेच हिंदी चित्रपट सृष्टीतील दिग्गज अभिनेते विजू खोटे यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीत अनेक भूमिका अजरामर केल्या. मात्र वयाच्या अठ्ठ्याहत्तरव्या वर्षी विजू खोटे यांचं वृद्धपाकळाने निधन झालं. विजू खोटेंप्रमाणेच त्यांची बहीण शुभा खोटे या देखील दिग्गज अभिनेत्री आहेत. अशातच आता एका मुलाखतीत विजू खोटे यांची बहीण शुभा खोटे यांनी त्यांच्या शेवटच्या दिवसांबद्दल काही गोष्टी सांगितल्या. त्या म्हणाल्या, विजू मला म्हणायचा आता मला बरं वाटत नाहीये, मी लवकर जाणार, असं तो मला सतत म्हणत असायचा. मी म्हणायचे असे बोलू नको, तुझ्याशिवाय मला कोणीही नाहीये. अखेरच्या दिवसामध्ये त्याला खूपच त्रास सहन करावा लागला. डायबेटीस झालं होतं, हार्टचा ऑपरेशनही झाला होता आणि मग त्याच्या किडनीत पाणी झालं. हे शेवटच्या दिवसामध्ये खूपच वाढलं. काही खात नसल्यामुळे मी त्याला भेटायला गेले. मला आठवतंय तेव्हा शेवटचं त्याने काहीतरी खाल्लं असेल. त्याला म्हटलं लवकर बरा हो, आपल्याला गोव्याला जायचं आहे. कधी असं वाटलं नव्हतं की तो इतक्या लवकर जाईल. अजूनही मालिका वगैरे बघताना तो समोर दिसला तरी मला खूप त्रास होतो. त्याच्याशिवाय मला कोणीच नव्हतं. आता मी पूर्णपणे एकटी पडली आहे. लहानपणापासून मी त्याला जीवापाड जपायचे. अगदी शाळेत जातानाही मी त्याला प्रोटेक्ट करायचे. पण आम्ही मस्ती देखील खूप करायचो. मुळात तो स्वभावाने खूपच गरीब होता, असे म्हणत आपल्या भावाबद्दल बोलताना शुभा खोटे या भावूक झाल्या.